नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारूड सादर करणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमावून ठेवले लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. कमावून ठेवले लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. हो, बांधून ठेवलंय 5 मजली घर, आहो बांधून ठेवलंय 5 मजली घर, पण म्हातार म्हातारीला झोपायला बसायला गावच्या मारुतीचा पार. आणि म्हातार म्हातारीला झोपायला बसायला गावच्या मारुतीचा पार. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. कमावून ठेवलं लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. हो, आणि घेऊन ठेवलंय 30 एकर शेत, आणि घेऊन ठेवलंय 30 एकर शेत, पण म्हातार म्हातारीला झोपायला बाई पोत. आणि म्हातार म्हातारीला झोपायला बाई पोत. आणि कमावून ठेवलंय लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. कमावून ठेवलंय लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. हो, घेऊन ठेवल्यात गोठाभर गाई, आणि घेऊन ठेवल्यात गोठाभर गाई, आणि म्हातार म्हातारीला चहाला दूधच नाही. आणि म्हातार म्हातारीला चहाला दूधच नाही. कमावून ठेवलंय लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. कमावून ठेवलंय लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. हो, एका जनार्दनी हारी हारी, आणि एका जनार्दनी हारी हारी, तोच आहे तुमच्या बरोबरी, आणि तोच आहे तुमच्या बरोबरी. कमावून ठेवलंय लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. कमावून ठेवलंय लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. हो, कमावून ठेवलंय लेकाला ग सांगू नका तुम्ही लोकाला. धन्यवाद.